Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. राजमाता जिजाऊ हॉस्पिटल, सेक्टर 3, ऐरोली येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून फळ वाटप करण्यात आले. मनोज हळदणकर हे समाज कार्यमध्ये नेहमीच अग्रेसर असतात. नुकताच त्यांनी आपल्या प्रभागामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराला प्रभागातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. प्रभागातील नागरिकांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतो. तसेच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त महिलांनी व ज्येष्ठ नागरिक, युवा तरुणांनी सहभाग घेत फळ वाटप करण्यात आले.
नमस्कार. आज आमच्या इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त फळ वाटप करण्यात येत आहे आणि ते फळ वाटप मनोज हळदणकर आणि मनाली हळदणकर यांच्यातर्फे होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हे फळ वाटप करतोय.
आज माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मनोजदादा हळदणकर आणि मनालीताई हळदणकर यांच्या वतीने राजमाता रुग्णालयामध्ये फळवाटप करण्यात आले आहे. डिलिव्हरी वॉर्डमध्ये आणि डायलिसिस वॉर्डमध्ये त्यांनी फळवाटप केले आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली असेच उपक्रम राबवण्यात येतील अशी आशा बाळगते. वाटप केले आहे त्याचा उद्देश असाच आहे की सर्व रुग्णांना विटॅमिन्स, कॅल्शियम हे या फळातून मिळावे असला पाहिजे. त्याकरता मनोजदादा आणि मनाली वहिनींनी हा उपक्रम राबवला.
आमचे माननीय मनोजदादा हळदणकर साहेब आणि मनालीताई हळदणकर साहेब हे प्रतिवर्षी जिजामाता रुग्णालयामध्ये फलवाटप करत असतात आणि लहान मुलांच्या पासून लहान पेशंट, लहान मुलांचे पेशंट, मोठे असे सगळे चारी पाचही फ्लोअरला ते पूर्ण फळवाटप करून रुग्णांना चांगले भेट देतात आणि रुग्णालयाची पाहणी पण करतात. त्यानिमित्ताने हे काम त्यांचे नेहमी चालू असते आणि हे असेच प्रत्येक वर्षी त्यांनी हे चालू ठेवलेले उपक्रम चालू असतात. ते समाजासाठी भरपूर उपक्रम राबवतात प्रत्येक वेळेला. असं नाही की आजच फळ वाटप केली, पहिल्यापासून आणि ते कायमस्वरूपी करत असतात. असं म्हणजे हे चांगले उपक्रम नेहमीच वागवतात, हे करतात. आता 2 तारखेला परत त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दुसरी संक्रांतीला मकर संक्रांती दिवशी तिळगुळ वाटप केलेले आहे. 22 रक्तदान 22 तारखेला रक्तदान शिबिर ठेवलं होतं. असे म्हणजे प्रत्येक वेळेला यांचे उपक्रम चांगले चालू असतात आणि प्रत्येकाला प्रत्येक वेळी कामाला येणारी व्यक्ती म्हणजे मनोजदादा हळदणकर. आमच्या वार्डला एवढं दैवत लाभलेलं आहे, कारण आमच्या रिक्षावाल्यासाठी झालं किंवा कुठल्याही पेशंट असो काही असो, अहोरात्र कधी फोन केले ते ताबडतोब धावत येतात. मग त्यावेळेला ते त्यांचा कुठलाही वेळ विचार करत नाही की मला दुसरं महत्त्वाचं काम आहे. जर संकटात असलेल्या माणसाला ते एवढे हेल्प करतात की असा माणूस आम्हाला लाभणं फार मुश्किल आहे. आणि असं नाही ते की मतदानासाठीच नाही करतात, ते त्यांच्या सामाजिक रक्तामध्ये भेसळलेले आहे. त्यांनी कधी पैसा बघितला नाही, माणसं बघितलं, त्यांना माणसं पाहिजेत. एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो.
बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त प्रथमतः त्यांना मानाचा मुजरा. खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना विचारांची पेरणी या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचं ब्रीदवाक्य घेऊन या ठिकाणी आम्ही काम करतोय. आणि बाळासाहेबांची जयंती म्हटलं की मोठ्या उत्साहात ती साजरी केली जाते. हा एक या विभागाचा पायंडा आहे. रक्तदान शिबिर, त्यानंतर हळदी कुंकू, फळवाटप, आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम या जयंतीच्या औचित्य साधून होत असतं. 22 तारखेला रविवारी 100 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. 2 तारखेला महिलांसाठी हळदी कुंकू, मुलांसाठी रेकॉर्ड डान्स, रांगोळी आणि किल्ला दर्शन स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे. आणि आज या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम होतोय. मी खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देईन की या ठिकाणी जी विचारांची देवाणघेवाण निश्चित स्वरूपात होते ती टिकवण्याचा आणि वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न ही जी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ती करतायत. आणि त्यांच्याच प्रेरणेनं, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही वाटचाल करतोय. आम्ही निमित्त मात्र आहोत, मात्र ही जी ज्येष्ठ मंडळी आपण या ठिकाणी महिला वर्ग पाहतात ती खऱ्या अर्थानं या ठिकाणी या समाजाचा धागा ते झालेले आहेत. आणि धागा जोडताना या ठिकाणी कसल्या प्रकारची उणीवा निर्माण होणार नाहीत याची सुद्धा ही मंडळी दक्षता करतात. आणि जयंती म्हटलं की आमचा आनंदाला पारावार नसता असा हा उत्सव आमच्या आयुष्यात आलेला आहे. तो मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. खऱ्या अर्थानं या प्रभागामध्ये ज्या ज्या आरोग्याच्या बाबतीत समस्या असतील आणि त्या प्रभागाच्या बाहेरच्या सुद्धा असतील अशांना सुद्धा मदत करण्याचा आम्ही या ठिकाणी एक पायंडा घालून दिलेला आहे. नेत्र संदर्भात जे आजार असतील, म्हणजे मोतीबिंदू असेल किंवा त्याच्यावर एखादी शस्त्रक्रिया असेल तर ती सुद्धा मोफत केली जाते. आणि मोठ्या रुग्णालयाच्या माध्यमातून एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा आजारांना सुद्धा या ठिकाणी निश्चित स्वरूपात मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहे. यापुढे तो चांगल्या प्रकारे होत राहील आणि बाळासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून जे जे उपक्रम या ठिकाणी आम्ही हाती घेतलेले आहेत ते ते पूर्णत्वास नेले जातील अशा मी या ठिकाणी आश्वासित करतो आणि या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण आहात म्हणून आम्ही आहोत आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थित मार्गदर्शन करू शकतो, मार्गक्रमण करू शकतो आणि भविष्यात आणखी काही पल्ले आपल्याला या ठिकाणी गाठायचे आहेत, विकासाच्या संदर्भात जे असतील आणि समाजाच्या संदर्भातले असतील, ते आम्ही या ठिकाणी पैलू अंगी पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.